आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
Kalyanजवळील मोहने परिसरातून सालाबादप्रमाणे शिवसेना शाखेच्या माध्यमातून महिलांसाठी हळदी कुंकू व खेळ पैठणीचा मनोरंजनाचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. शिवसेना शिंदे गटाचे शाखा प्रमुख रोहन कोट व उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड यांच्या प्रमुख आयोजनात मोहणे येथील शांताराम पाटील विद्यामंदिर पटांगणात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याचं दिसून आलंय. विविध खेळ व स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी महिलांनी एकच गर्दी केली होती. अतिशय उत्साह व आनंदाच्या वातावरणात महिलांनी खेळामध्ये सहभाग नोंदवला. यावेळी आयोजकांकडून महिलांना सोन्याची नथ, पैठणी व इतर आकर्षक बक्षिसे वाटप करण्यात आली. याप्रसंगी शिंदे गटाच्या महिला शहर प्रमुख नेत्रा उगले, माजी नगरसेविका वैशाली विश्वनाथ भोईर, माजी नगरसेवक मयूर पाटील, विभाग प्रमुख नानासाहेब काटकर, शाखा प्रमुख प्रशांत मिश्रा, उपशाखा प्रमुख राजेश साबळे, युवासेना विधानसभा संघटक विजय परिहार, शहर प्रमुख दिनेश निकम, युवासेना सोशल मीडिया प्रमुख चेतन काबरे यांच्यासह शिवकन्या थोबरे, मंगला अल्फान्सो, रसिका रोहन कोट, सुनीता राठोड, वर्षा खरात, अनुपमा कांबळे, मीना लोंढे, गीता पाष्टे, संगीता माने व सर्व पदाधिकारी, युवा सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ठीक आहे, त्यामुळे एकदम काळजी घेऊन खेळायचंय.
गेल्या 10 वर्षापासून मध्यवर्ती शाखा मोहने या ठिकाणी रथसप्तमीनिमित्त हळदी कुंकू सोहळा साजरा करत असतो आणि या ठिकाणी
एकमेकांचा हात पकडा, पदर खोचा, कंबर कसून मस्तपैकी खेळायचंय. ठीक आहे, साडी असेल खोचा, ओढणी असेल बांधा आणि खेळा, नाहीतर एकमेकांच्या नादात दुसऱ्याला पाडा.
विविध बक्षिसांचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सोन्याची नथ असेल, पैठणी असतील, साड्या असतील आणि या ठिकाणी खेळ पैठणीचा हा खेळ या ठिकाणी खेळला जातो आणि मोहन्यातील या महिला आहेत, या हजारोंच्या संख्येने या ठिकाणी महिला उपस्थित असतात आणि या रथसप्तमीची वाट नेहमी या महिला बघत असतात का शिवसेनेचा हळदी कुंकू समारंभ कधी येणार आणि या समारंभाला आवर्जून महिला मोहन्यातील उपस्थित असतात आणि सर्व महिलांना या रथसप्तमी निमित्त हळदी कुंकूच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
पहिलं जी येणार ती जोडी जिंकणार आणि डायरेक्ट सेमीफायनलला जाणार आहे. ठीक आहे, रेडी? व्यवस्थित खेळा, धडपडू नका. जाडूने बारीकला सांभाळून घ्या. जाड कोण आहे मला माहित नाही, मी कोणाचं नाव घेतलेलं नाही, माझ्याकडे बघू नका. ठीक आहे, फक्त त्यांनी दुसरीला सांभाळून घ्या. रेडी? फक्त हात सोडायचा नाही. ओके, 1 2 3 स्टार्ट. एकदम.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.